नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी काहीतरी खरेदी केलेले आहे, ते मला तुम्हाला दाखवायचे आहे. तर हे बघा, मी ओव्हरलॉकची मशीन घेतलेली आहे नवीन. ओव्हरलॉकच्या मशीनचे जसे खूप फायदे असतात, ब्लाऊजची जी फिनिशिंग असते ती आपली खूप छान दिसते, आपल्याला ब्लाऊजची शिलाई असते ती वाढवून घेता येते. तर या ब्लाउ ओव्हरलॉकच्या मशीनसोबत आपल्याला मोटर देखील आलेली आहे. हे बघा, हा जो मी तुम्हाला दाखवते आहे हा मोटरीचाच पार्ट आहे, म्हणजे खालचा पॅन्डल असतो तो आहे तो. हा जो आहे तो टूल बॉक्स आलेला आहे याच्यासोबत, त्यामध्ये पण बरेच काही काही आहे. ऑइल ऑइलची बॉटल बॉटल आहे, दोन स्क्रूड्रायव्हर आहेत, पाय आहेत ते ह्याचे मशीनचे. माझी तशी तर खूप दिवसापासून इच्छा होती की मला ओव्हरलॉकची मशीन घ्यायची आहे, ती आज जवळजवळ पूर्ण झाली. जवळपास तीन चार वर्षापासून मला ओव्हरलॉकची मशीन घ्यायची होती, ती आज सत्यात उतरली म्हणावं लागेल गोष्ट ती, की मला ओव्हरलॉकची मशीन भेटली, म्हणजे ती घेतली आम्ही. ही जी आहे ही मोटर आहे. आम्ही असा खालचा म्हणजे पॅन्डल असतो तो नाही घेतला, डायरेक्ट मोटर सकट मशीनच घेतली. हे मशीनचे वेगवेगळे पार्ट आहेत. आता हे जॉईंट केल्यावर मी तुम्हाला परत दाखवेनच. ओव्हरलॉक केल्याने ब्लाऊजचा लुक हा खूपच छान येतो. बघा, हे जे आहे हे आपण मोटरला लावतो ना ती वायर असते, म्हणजे रिंग आहे ती मोटर आणि मशीनला जो म्हणजे पट्ट्याचा पट्टा जो असतो तो पट्टा आहे तो. हे स्टँड आहे, वरती दोऱ्या आपण लावतो ते. आणि फायनली आता ही माझी ओव्हरलॉकची मशीन मी तुम्हाला दाखवते. ही मशीन आहे ही आम्ही ऑनलाईनच मागवलेली आहे. तर या मशीनची प्राईस किती असेल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, बघू कोणाकोणाची बरोबर येत आहे ते. आज हिला आम्ही हा जो व्हिडिओ आहे हा कालचा आहे, पण मला एडिट करायला वेळ भेटला नाही. आज आम्ही मशीन ही सेटही केलेली आहे आणि त्याच्यावर मी एका ब्लाऊजला ओव्हरलॉकही केलेले आहे. मी खरेच सांगते की ओव्हरलॉक केल्यामुळे ब्लाऊजचा जो लुक आहे तो खूपच छान आलेला आहे आणि मला देखील असं तो ब्लाऊज असा पूर्ण बघतच बसावं वाटतं, इतका छान लुक आलेला आहे त्याचा. तर तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन आहे का आणि ती कोणत्या कंपनीची आहे, किंवा ओव्हरलॉक केल्यावर तुम्ही ब्लाऊजची शिलाई किती घेता, ते मला नक्कीच सांगा. किंवा बाहेरून ब्लाऊज जर शिवून दिले असतील आणि त्याला जर तुम्हाला ओव्हरलॉक करायचे असेल तर ते ओव्हरलॉक करायचे तुम्ही किती रुपये घेता फक्त ओव्हरलॉक ब्लाऊजला करून द्यायचे, ते मला नक्कीच सांगा, जेणेकरून मीही तशा माझे प्राईस ठेवेन की ब्लाऊज फक्त करून द्यायचा असेल तर ओव्हरलॉकला एवढे एवढे रुपये म्हणून. मला त्याची किंमत माहिती नाही आहे, त्यामुळे नक्कीच मला सांगा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching.